जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी शाहूनगर चंदूर येथील श्रीमती जयश्री बंडोपंत हजारे यांना आदर्श माता म्हणून कुटुंबातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व इचलकरंजी शहर उपाध्यक्ष आशा वाघिरे व महिला सदस्य सरस्वती हजारे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी हजारे कुटुंबियांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
जयश्री बंडोपंत हजारे. माझा जन्म 46, माहे 2 तारीख 25.
तुम्ही बोला. त्यांचे माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या आईच आहेत त्या. त्यांचे नाव जयश्री बंडोपंत हजारे आणि त्यांना आता आदर्श माता हा पुरस्कार पोलीस मित्र असोसिएशनतर्फे देत आहे. त्यांचे पहिला मी आभार मानते आणि त्यांच्याबद्दल एक थोडक्यात माहिती सांगते. जयश्री बंडोपंत हजारे यांचा जन्म 25/2/1946 रोजी झाला. त्या दोघी बहिणी, दोघे भाऊ, आई वडील असा त्यांचा माहेरचा परिवार आहे. त्यांचे लग्न वयाच्या 15व्या वर्षी झाले. त्यांच्या सासरी काही त्यांना सुख मिळाले नाही. पतीही कधी काम करणार कधी नाही असे त्यांचे दिवस जात होते. असे करता करता चार मुले झाली. संसार रडत खडत त्यांचा चालू होता. असे करता करता त्यांना चार मुले झाली आणि 1973 साली दुष्काळ पडला. मुलांना काही खायला काही मिळत नव्हते. मग त्या दुष्काळ कामाला बाहेर पडल्या. त्यावेळी नदीचा गाळ काढणे, खडी काढणे अशी कामे त्या करत होते.
खडी कांडे कामं केली. मुले त्यावेळी खूप लहान होती, पती जवळ राहिले नाहीत, त्यामुळे संसाराची सगळी जबाबदारी त्यांच्यावरच येऊन पडली. मुलांना काही त्या जास्त शाळा शिकवू शकल्या नाही, पण त्यांनी मुलांच्यावर संस्कार चांगल्या प्रकारे केले. आणि मुलांना एक वेळ खायला मिळत नव्हते हे पाहून त्यांनी कांड्या भरायचे काम चालू केले. ते कांड्या करत करत असताना त्यांनी लोकांची धुनी भांडीही केली, लोकांची घरही सारवली, त्या भरपूर कष्ट केल्या. आणि असे करता करता मुले कधी हे पाहिजे ते पाहिजे, कधी त्यांची मुले पण कधी हट्ट केले नाही. जे त्या जे सांगतील ते ऐकत. मुले पण अगदी समजूतदार होते आणि लहान वयापासून त्यांनाही कामाची सवय लागली. असे करता करता त्याही ती मुलेही हातभार लावू लागली. एक एक करत चारही मुलांची लग्न झाली. मुलगा मुलगी, त्यांना मुलगी नसल्यामुळे सुना याच मुली आणि त्याही माझ्या आईप्रमाणेच प्रेम करत होत्या. आता त्यांना 4 सुना, 5 नाती आणि 4 नातू आहेत. नातींचे व नातवांचे आजीवर खूप प्रेम आहे, खूप म्हणजे खूपच. आणि असा त्यांचा सुखी संसार आहे. ज्या देवाच्या कृपेने हा संसार सुखी झाला त्या पांडुरंगाच्या रंगात आता त्या तल्लीन असतात. आणि रोज हरिपाठ, रोज 2 टाईम वाचता येत नाही त्यांना, पण तरी हरिपाठ कसं त्यांना वाचाय असं थोडं थोडं शिकत शिकत हरिपाठ त्यांना पूर्ण वाचता येतं. रोज 2 टाईम हरिपाठ, भजन हे त्यांचं चालू असतं. आणखीन त्यांनी आधी जेवढं कष्ट सोसले तेवढे सुख आता आम्ही सगळे मिळून त्यांना देत आहोत.
देतो.
अशा त्या सर्व गुण संपन्न आई आहेत.
आई साहेब आहेत.
हो.
तुम्ही काय दोन शब्द बोलणार आहात?
आणि आम्हाला त्यांनी कधी सासू असं कधी दाखवलंच नाही. कायम आमच्यावर त्यांनी आईप्रमाणेच प्रेम केलं. आणि त्यांनी आता जे काय मिळवलंय, तिने काही इस्टेट वगैरे काही मिळवलं नाही, पण माणुसकी त्यांनी इतकी मिळवली. कुठे पण याच्यावर जयश्री बंडोपंत हजारे म्हटले की लगेच ओळखतात, आईंना लगेच ओळखतात. शाहूनगरमध्ये तर ओळखतात, पण इचलकरंजी शहरात सुद्धा त्यांना ओळखतात.
असं त्यांनी प्रत्येकाला
असं त्यांनी म्हणजे असं प्रेम मिळवलंय, माणुसकीचं प्रेम मिळवलं आणि प्रामाणिकपणा हा त्यांच्यात भरभरून राहिलेला आहे.
झालं, नमस्कार.
आणि त्यांना आदर्श माता पुरस्कार मिळाला, त्यामुळे मी पुन्हा एकदा पोलीस मित्र असोसिएशन यांचे शतशः आभार मानते.